लवकर जॉईन करा मैत्रिणी. नमस्कार, मी पूजा पवार. स्वागत आहे तुमचं माझ्या वैभवी साडी कलेक्शन मध्ये. छान सुंदर अशा पैठणी साडी, काठापदराची साडी काय म्हणून मला मेसेज करा. सगळ्या जॉईन हो, शेअर करा. चला शेअरिंग करा मैत्रिणींनो, शेअरिंग करा, हाय हॅलो म्हणून मेसेज करा. शेअरिंग करा पटापट. शेअरिंग करा पटापट. मैत्रीण जॉईन होऊ द्या अजून. छान सुंदर अशी साडी dakhavnar आहे. चला शेअरिंग करा, लाईक करा मैत्रिणींनो. चला लवकर लवकर शेअरिंग करा. छान मी नवीन नवीन साड्या dakhavnar आहे, पटापट जॉईन हो. शेअरिंग करा, पटकन शेअरिंग करा. आवाज येतो माझा व्यवस्थित क्लिअर? माझा आवाज क्लिअर येतो का? माझा आवाज क्लिअर येतो? शेअरिंग करा पटकन. सांगा मला, आवाज माझा क्लिअर येतो का? माझा आवाज क्लिअर येतो का सांगा.
ताईंनो, माझा आवाज क्लिअर येतो? सांगा मला हो म्हणून. छान अशी सुंदर साड्या dakhavnar आहे, पटापट शेअरिंग करा. आवाज क्लिअर येतो का माझा? माझा आवाज क्लिअर येतो? आवाज क्लिअर येतो का? हो म्हणून सांगा ना. हाय पूजाताई, हाय. आवाज क्लिअर येतोय? जेवण झालं का तुमचं? जेवण झालं तुमचं? आवाज क्लिअर येतो का पूजाताई? शेअरिंग करा लवकर. हो, माझं पण झालं ताई, माझं पण झालं. शेअरिंग करा, लाईक करा, सगळ्या मैत्रिणी जॉईन होऊ द्या पटकन. शेअरिंग करा पटापट, लाईक होऊन जाऊ द्या. मी दुपारी दाखवल्या त्या पण काही साड्या dakhavnar आहे, परत रिपीट करणार आहे आणि दुसरं पण नवीन आहेत त्या पण dakhavnar आहे. ओके, शेअरिंग करा मैत्रिणींनो, शेअरिंग करा. व्ह्युअर्स काहीच दिसत नाही, व्ह्युअर्स काहीच दिसत नाही, शेअरिंग करा. जॉईन व्हा मैत्रिणींनो पटकन. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. करा लवकर, शेअरिंग करा पटापट फास्ट. ठीक आहे, मी साड्या दाखवायला चालू करते.
ठीक आहे, मी दाखवू कलेक्शन दाखवू आपलं नवीन. आता येतो का आवाज? आवाज येतो आता? ताईंना आवाज येतोय? आवाज येतो का व्यवस्थित? ठीक आहे, तर आधी सुंदर असं शेअरिंग करा, भरपूर शेअरिंग करा, लाईक करा मैत्रिणींना, लाईक पण होऊन जाऊ द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा सुंदर असा व्हाईट कलरचा सुंदर अशी साडी, खूप छान दिसते व्यवस्थित. काय रेट दिलाय? हे बघा. सुंदर अशी उंचीला तर खूप आहे. पूर्ण चेस्टपर्यंत शाई गेलेली आहे त्याची, बघा आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. खूप सुंदर असा पीस बघू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट फॅब्रिक वाला. हे सगळं पूर्ण जरी विणीचं काम आहे. दाखवते मी. हा बघा, त्याचा ब्लाऊज पीस साडीचा कॉन्ट्रास्टचा व्हाईट कलर, व्हाईट टोन मध्ये हा त्याचा ब्लाऊज पीस जाणार आहे. बघा व्यवस्थित कलर दिसते मैत्रिणींनो. लाईक करा पटापट, लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो. बघा हे बघा, हा त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, सुंदर असा त्याचा नेसता बघा, नेसता बघा, हा सुंदर असा त्याचा नेसता पदर बघू शकता तुम्ही, छान सुंदर असा आहे. पूर्ण नेसत्या पदरापासून अशी पूर्ण ऑल अशी भरलेली साडी, खूप छान सुंदर अशी छान साडी आहे, मस्त, खूप छान आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही वेअर करू शकता, दुसरे कुठे पण महाशिवरात्री कुठे पण अशी वेअर करू शकता.
हाय, हे बघा किती छान सुंदर अशी साडी आहे व्हाईट कलर मध्ये आणि त्याला कॉन्ट्रास्ट असा वाईन कलरचा ब्लाऊज पीस आणि हे सगळं बॉर्डर कॉन्ट्रास्ट वाईन कलरचं जाणार आहे. लाईक होऊन जाते मैत्रिणी, लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हे बघा सुंदर अशी साडी व्हाईट कलरची, प्राइस जाणार आहे याची एक हजार पन्नास all India free shipping. Price जाणार आहे याची एक हजार पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर साडी आहे. हे बघा प्राइस जाणार आहे एक हजार पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. बघा सुंदर त्याचा पल्लू, हा पदर जाणार आहे. खूप छान अशी साडी आहे मैत्रिणींनो, खूप छान. तुम्ही आवडली असेल नक्की बुक करा. आवाज क्लिअर नाही आहे, लांबून येत आहे. आता येतो का आवाज व्यवस्थित? आता आवाज व्यवस्थित येतो ताई? पूजा ताई आता आवाज व्यवस्थित येतो का सांगा मला एकदा. मी हे करते. नाही येत आहे आवाज अजूनही? येते का? येते ना आवाज? येतो आपला व्यवस्थित? माझा आवाज येतो क्लिअर? रेवती ताईंना तर येत आहे. तुम्हाला पूजा ताई येत आहे का? बघा थोड्या वेळानं परत हे होईल, थोडा नेटवर्कचा इश्यू आहे म्हणून हे होत असेल. बघा ही सुंदर साडी अशी व्हाईट कलरची एक हजार पन्नास रुपये ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला आवडली तर नक्कीच बुक करा. खूप छान अशी साडी आहे, सुंदर अशी साडी आहे. हा त्याचा कॉन्ट्रास्ट असा वाईन कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर. एक हजार पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. हे बघा खूप छान असं रिच लुक देणारी मस्त साडी आहे, एकदम छान, एकदम सॉफ्ट आणि चापून चोपून अंगाला बसणारी साडी आहे. आवडली असेल तर नक्कीच तुम्ही बुक करा. नंबर आपला पिन केलेला आहे, बरोबर नंबर आहे. शेअरिंग करा, लाईक करा. व्ह्युअर दिसत पण लाईकच दिसत नाही.
लाईक दिसत नाही, करा पटकन, शेअरिंग करा भरपूर, लाईक पण होऊन जाऊ द्या मैत्रिणी, लाईक पण करा. बघा ही सुंदर अशी व्हाईट कलरची साडी, त्यात एक डार्क व्हाईट कलर आहे, मस्त कलर आहे तो पण. व्हाईट नाही, पर्पल कलर आहे, सॉरी पर्पल कलर आहे. सॉरी, हा वेगळा पीस आहे, त्यातला हा कलर आहे. त्यातलाच एक पीस हा कलर मेहंदी कलर आहे, त्यातलाच पीस हा मेहंदी कलर आहे. सेम डिझाईन डिझाईन सेम जाणार आहे, पण कलर वेगळा आहे, मेहंदी कलर. ती ओपन करून दाखवली, ती बघा असा मेहंदी कलर आहे. आवडला असेल स्क्रीनशॉट मध्ये नक्की बुकिंग नंबरला बुकिंग करा. ठीक आहे, हे बघा छान असा मेहंदी कलर आणि त्याला कॉन्ट्रास्ट ग्रीन कलरचा ब्लाउज पीस येणार आहे. छान असा मेहंदी कलरचा मेहंदी कलर आणि त्याला ग्रीन कलरचा ब्लाउज पीस बघू शकता. साडी आहे, आवडली तर नक्की बुकिंग करा. ओके, म्हणून मेसेज करा. दुसरा पीस बघायचा. त्याची प्राइस येणार आहे एक हजार पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. त्याची आता मी जी दाखवली साडी त्याची प्राइस येणार आहे एक हजार पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. आवाज येतो ना आता क्लिअर? पूजाचा आवाज येतोय? पूजाताई आता आवाज येतोय का माझा व्यवस्थित क्लिअर तुम्हाला? आवाज येतोय माझा क्लिअर? कमेंट करा मला. आवाज येतो का क्लिअर? नाही, दोन मिनिटं. आता येतो का? आता येतो का सांगा? आता येतो का सांगा? येतोय का? आता येतो का आवाज ताई सांगा? मेसेज करा ताई ना, आवाज येते का माझा क्लिअर?
मैत्रिणींनो मेसेज करा, मला कळणार कसा मग? आवाज येतोय माझा क्लिअर? आवाज येतो का रेवतीताई, पूजाताई, आवाज येतोय माझा? सांगा मला पटकन. आवाज येतो ताई? आवाज येतोय का व्यवस्थित? मला कमेंट दिसत नाही तुमच्या. आवाज येतोय का व्यवस्थित सांगा ना. इंदिरा पूजाताई हाय हाय, आता आलात का तुम्ही? शेअरिंग करा पूजाताई, शेअरिंग करा. माझं नवीन चॅनल आहे, मी आता दोन तीन दिवस झाला जॉईन केलंय. मी घरूनच बिझनेस करते. माझं नाव पूजा पवार. चॅनलला सबस्क्राईब केलं असलं तर माहित झालं असेल. Thank you. येते ना आवाज? ठीक आहे. पूजाताई येतोय ना? त्यांना प्रॉब्लेम आहे वाटतं, आवाज नाही जात त्यांना. पूजाताई तुम्हाला आवाज येतो क्लिअर? गेलाच वाटतं, नाही तर असलं तर केलं असतं त्यांनी मेसेज. ठीक आहे, असू दे म्हणजे. हे बघा सुंदर अशी साडी, त्याला रामा कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. खूप छान अशी सुंदर साडी आहे, सुंदर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. ओके ठीक आहे. हे बघा सुंदर अशी पर्पल कलरची साडी, याला मोराचा मस्त विविंगचं काम केलेलं आहे, जरी विविंगचा. खूप छान अशी साडी आहे. ओपन करून dakhavnar आहे ना. कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज, खूप छान ब्लाऊज आहे. रामा कलरचा, मोरपंखी कलरचा त्याचा ब्लाऊज. हा त्याचा नेसता भाग, हा साडीचा नेसता भाग.
खूप छान साडी आहे, खूप छान, एकदम रिच लुक देणारी, खूप भारी दिसणार आहे अंगावर वेअर केल्यानंतर साडी. आणि कलर पण, कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे. शेअर करा मैत्रिणी, शेअर करा, सगळ्यांनी शेअर करा. किती छान साडी आहे, एकदम पैठणी लुक देणारी साडी. खूप छान दिसणार साडी. आणि हा त्याचा पदर. बघू शकता, हा त्याचा पदर. खूप छान अशी साडी. खूप छान अशी साडी दिसते मस्त. प्राइस जाणार आहे याची बाराशे पन्नास all India free shipping. Price याची जाणार आहे बाराशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि खूप छान सुंदर अशी साडी आहे. पर्पल कलर आहे, खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट याला रामा कलरचा कॉन्ट्रास्ट आहे, खूप छान अशी साडी आहे. ब्लाऊज पीस पण एकदम छान आहे. प्राइस जाणार आहे की बाराशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. बाराशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. आवडली तर नक्की तुम्ही बुक करा मैत्रिणींनो. छान असा पर्पल कलर मस्त. यात कलर दाखवतो तुम्हाला. हा बघा त्याचा हा व्हाईट क्रीम कलर मध्ये येते. व्हाईट म्हणून म्हणते ना, क्रीम कलर आहे हा, क्रीम कलर आहे बघा. आवडली तर नक्की तुम्ही बुक करू शकता ताई. पूर्ण ओपन नाही करणार मी, ती साडी ओपन केलेली आहे बघा. हे बघा, पुन्हा ओपन करून बघायची का सांगा, तसंही सांगा. ओपन करून दाखवायची का कोणाला आवडली असेल तर? आवडली असेल, बुकिंग करायची असेल तरच कन्फर्म करा की ओपन करा ताई म्हणून. अं, सांगा मला. ओपन करून दाखवू का ही साडी? कोणाला पाहिजे असेल तर ओपन करून दाखवू का? सांगा मला कमेंट करून, ओपन करून दाखवू का कोणाला पाहिजे असेल तर?
बघा, सुंदर अशी साडी क्रीम कलरची, छान त्याचा पिंक कलरचा, पिंक आणि पर्पल कलरचा पैठणी जो कलर आहे त्याच्यात हा कलर बघा, हा मस्त मोराचा कलर आहे, खूप छान. त्याच्यात परत गोल्डन कलर, येलो कलरचे छान मोराचं डिझाईन दिलेलं आहे. बघा खूप छान ऑल ओव्हर हे आहे, मोर आहे ती बघा पूर्ण अशी थोडा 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 गॅप सोडून पूर्ण अशी भरलेली आहे मोराची साडी. बघा आवाज येत नाही, आवाज थोडा येत नाही का? आवाज काहीच येत नाही? आता येतो का आवाज? आता आवाज येतो? आता आवाज येतो का? काय झालं आवाजाला? हे बघा सुंदर अशी साडी, छान अशी क्रीम कलरची आहे आणि याला कॉन्ट्रास्ट असा पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट जाणार आहे. ज्याला कोणाला आवडली असेल तर त्या नक्की बुक करू शकता ताईंनो. खूप छान अशी साडी आहे, तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्कीच तुम्ही बुक करू शकता. ओके, प्राइस जाणार आहे याची बाराशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. याची प्राइस जाणार आहे बाराशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप छान अशी खूप सुंदर साडी आहे, आवडली तर नक्की तुम्ही बुक करा. आता आवाज क्लिअर का? ठीक आहे. लांब गेल्यावर येत नाही का आवाज क्लिअर व्यवस्थित? लांब गेल्यावर आवाज येत नाही का क्लिअर? जवळचा आवाज यायला का? सांगा मला पटकन कमेंट करून मैत्रिणी सांगा सगळे जे कोणी अवेलेबल आहे ते सांगा पटकन. आवाज येतो पण स्लो येतो. हाय शीतलताई, ओके ठीक आहे. स्लो येतो का? आता येतो का क्लिअर मोठ्याने आवाज? नाही. आता येतो आवाज क्लिअर? आता येतो का सांगा मला पटकन. आता येतो का आवाज क्लिअर येतो? शेअरिंग करा मैत्रिणी, सगळ्यांनी शेअरिंग करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आवाज क्लिअर येतो का?
बरं ठीक आहे, मी जवळून दाखवायचा प्रयत्न करते, बघा जमलं तर, नाहीतर मग मला सांगा, नाही मी परत लाईव्ह बंद करून चालू करते, चालेल? बंद करून चालू करू का? बंद करून चालू करू का परत? हा ठीक आहे. येते आवाज क्लिअर? सगळ्यांना येतो? सगळ्यांना आवाज क्लिअर येतो का? सगळ्यांना आवाज क्लिअर येतो का सांगा मला. सगळ्यांना आवाज क्लिअर येतो का ताई? रेवती ताई तुम्हाला येतो का? ठीक आहे. हे बघा सुंदर अशी क्रीम कलरची, त्याला कॉन्ट्रास्ट असा पिंक कलरचा ब्लाऊज येणार आहे. येते ना आवाज? आवाज येते का क्लिअर? आवाज येतो का क्लिअर बघा. आवाज येतो का ताई क्लिअर? ताईंना आवाज येते का क्लिअर?